शून्यातून केली सुरुवात, अमर झाले ते इतिहासात. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले ते इतिहासात. भीमराव आंबेडकर त्यांचे नाव, असे आपल्या सर्वांचे भीमराव. आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे भीमराव. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोनम ज्ञानेश्वर वाघमारे आहे. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते. तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. तसेच गरीब व दलित वंचित यांना यांच्यासाठी अतोनात प्रयत्न करून दलितांमध्ये जागृती घडवून आणली. तसेच महाड येथील चौदा तळे खुले करण्यासाठी त्यांनी खूप मोठा लढा दिला. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. ते सर्वांना समान हक्क मिळावेत म्हणून नेहमी प्रयत्नशील राहिले. परंतु सुदैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर आठ एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झाले. आजही लाखो अनुयायी सहा डिसेंबरला चैत्यभूमीस भेट देतात व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या श यांना श्रद्धांजली वाहतात. आपण त्यांच्या.